तर I B एसला ग्रहणी असं म्हटलंय आयुर्वेदामध्ये. ग्रहणी म्हणजे काय, की जी ग्रहणाचं काम करते, अन्न ग्रहण करणे, तिचं पचन करणे, सारं पित्त विभजन करणे, म्हणजे जे नको असलेला भाग आहे तो शरीराच्या बाहेर टाकून देणं आणि जो चांगला भाग आहे त्याचं शोषण देखील करणं, ही सगळी ग्रहणीची कार्य आहेत. मग यांच्यामध्येच काहीतरी बिघाड होतो आणि त्याच्या स्वरूपातली आपल्याला लक्षणं दिसतात. तर काय लक्षणं आहेत I B एसची? तीन महत्वाची लक्षणं. एक, पोटदुखी. पोटात मुरडा आल्यासारखं दुखतं. हे पोटदुखी ही तुमच्या मलप्रवर्तनाशी संबंधित असते. दुसरं, मलप्रवर्तन की कधी पातळ होते, कधी घट्ट होते, म्हणजे constipation सारखं पिक्चर असतं. दिवसभरात अगदी सहा ते आठ वेळा जावं लागतं. तिसरं लक्षण, ग्रहणी हे अग्नीचं ठिकाण आहे, म्हणजेच पचनाशी रिलेटेड आहे. मग अग्नी मांद्य होतं, अग्नी विकृत होतो आणि त्यामुळे जे काही आपण आहार घेतो त्याचा न पचलेला भाग हा तसाच शरीरामध्ये राहतो, त्याला आम असं म्हणतात. आणि या आम संचितीमुळे अनेक लक्षणं दिसतात, जसं की आळस येणं, थकवा येणं, दोषांचं संतुलन बिघडलेलं असतं. तर या I B एसची कारणं काय आहेत? पहिलं म्हणजे तुमची गट हेल्थ डिस्टर्ब होणं. मग ही गट हेल्थ बिघडते कशा कशामुळे? मानसिक ताणतणाव, anxiety, depression, चुकीच्या वेळेला चुकीच्या पद्धतीने चुकीचे कॉम्बिनेशन असलेले अन्नपदार्थ घेणं, पोट भरलेलं असतानाही पुन्हा खाणं, ज्याला अध्यशन असं म्हटलं जातं. अशा अनेक कारणांमुळे गटमध्ये असणारे जे चांगले बॅक्टेरियाज आहेत ते डिस्टर्ब होतात, त्यांचं प्रमाण कमी होतं, गट परमिॲबिलिटी वाढते आणि मग द्रवमल प्रवृत्ती स्टार्ट होऊन जाते.